शिर्डी लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीत बहुजन समाज पार्टीचे उमेदवार माजी शिक्षक संचालक Ramchandra Jadhav यांनी प्रचारात आघाडी घेताना दिसत आहेत. नेवासा येथे संत ज्ञानेश्वरांच्या पैस खांबाचे दर्शन घेऊन बीएसपी उमेदवार रामचंद्र यांच्या सुरू असलेल्या मतदारांच्या भेटीगाठी या दरम्यान जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या निवडणुकीत जनता माझ्या पाठीशी असल्यानं माझा विजय निश्चित असल्याचा विश्वास बहुजन समाज पार्टीचे उमेदवार Ramchandra Jadhav यांनी व्यक्त केला आहे. तर शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे बीएसपीचे उमेदवार Ramchandra Jadhav यांनी जोरदार प्रचार सुरू केलेला आहे आणि त्यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद सुद्धा मिळतोय. यावेळेस जाधव यांनी माझा विजय निश्चित आहे असं म्हटलंय. दरम्यान त्यांच्या प्रचार रॅलीला चांगलाच उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय.
मतदारसंघामध्ये मी या ठिकाणी प्रचारासाठी फिरत आहे. मी बहुजन समाज पार्टीचा उमेदवार आहे. या ठिकाणी जे प्रस्थापित आमदार खासदार होते यांनी कुठलंही विकासाचं काम केलं नाही, त्यामुळे लोक नाराज आहेत आणि लोकांना आता नवीन चेहरा हवा आहे, बदल हवा आहे. मी प्रचारात फिरतोय, जनतेशी बोलतोय, भेटीगाठी घेतोय, जनतेचा मला प्रचंड उदंड असा प्रतिसाद मिळत आहे आणि निश्चितपणे या मतदार जनतेच्या मतदार राजाच्या आशीर्वादावर मी निवडून आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.